नमस्कार, बातमी आहे पंढरपूरच्या वारी संदर्भात. आषाढी शुद्ध अष्टमीला तोंडले येथून सोहळा निघाल्यावर वाटेत सोपान काकांच्या पालखीची व संत ज्ञानोबा माऊलीच्या पालखींची बंधुभेट माळशिरस तालुक्याच्या हद्दीत झाली. दुपारच्या भोजनानंतर टप्पा येथे माऊलीचा पालखी सोहळा विसावला. याच वेळेस सोपान काकांच्या पालखी सोहळा शेजारून पुढे जात असतो. सोपान काकाचा रथ माऊलीच्या रथाशेजारी आल्यावर थोडा वेळ थांबला आणि यावेळी दोन्ही संस्थानांकडून परस्परांना नारळ प्रसाद दिला गेला. तत्पूर्वी संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचे ठाकूरबुवा समाधी येथे नेत्रदीपक गोल रिंगण संपन्न झाले. माऊलींची पालखी वेळापूर येथून प्रस्थान झाल्यानंतर ठाकूरबुवा समाधी या ठिकाणी पोहोचली. या ठिकाणी संत ज्ञानेश्वर महाराज पालखीचा माऊली माऊली टाळ मृदुंगाचा जयघोष करत रिंगण सोहळा पार पडला. रिंगण सोहळा पार पडल्यानंतर पालखी पुढे मार्गस्थ झाली. काही वेळातच माळशिरस तालुक्याच्या हद्दीत ज्येष्ठ बंधू सोपानदेव महाराज व संत ज्ञानेश्वर महाराज पालखीची भेट झाली. या दोन पालख्या एकमेकांना भेटल्या. यावेळी उपस्थित भाविकांनी विठुनामाचा माऊली माऊली एकच जयघोष केला. बंधुभेटीचा हा भावपूर्ण सोहळा पाहून भाविक सुखावले. पुढे माऊलीची पालखी भिंडी शेगाव येथे मुक्कामी पोहोचली. जगद्गुरु संत तुकाराम महाराज यांच्या पालखीने बोरगाव पालखी मार्गस्थ होत तोंडले बोंडले या ठिकाणी पोहोचली. या ठिकाणी पालखीतील सर्व भाविक धावले. तुका म्हणे धावा धावा आहे पंढरीस विसावा या अभंगाप्रमाणे भाविकांनी धावा केला आणि पालखी पिराची कुरोली येथे मुक्कामी पोहोचली. यावेळी संत ज्ञानेश्वर महाराज व संत तुकाराम महाराज या दोन्ही पालख्यांचे पंढरपूर तालुक्यात आगमन झाले. या पालख्यांचे पंढरपूर तालुका प्रशासनाच्या वतीने तहसीलदार सचिन लंगोटे, गटविकास अधिकारी सुशील संसारे यांनी स्वागत केले.